लहानपणी नकोशी वाटणारी शाळा नंतर मात्र हवी हवीशी वाटते. महाविद्यालयाची तर गोष्ट वेगळीच असते. याचा प्रत्यय नुकताच एकतीस वर्षानंतर एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांकडून पाहायला मिळाला. देवघट तेव्हाची शेतकी विद्या मंदिर व आताचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये इयत्ता सातवीत एकत्र शिकणाऱ्या मुलामुलींचा स्नेह मेळावा कार्यक्रम पंधरा मार्च रोजी देवघट येथील जिल्हा परिषद शाळेत संपन्न झाला. या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावातील आदर्श शिक्षक भिकाजी अहिरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून देवघट येथील श्री क्षेत्र वैजनाथ महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष किसन गांगुर्डे हे होते. या मेळाव्याचे खरे आकर्षण व प्रमुख मार्गदर्शन मार्गदर्शक या विद्यार्थ्यांना इयत्ता दुसरीला शिकवण्यासाठी असलेले वर्ग शिक्षक भोसले गुरुजी व इयत्ता सातवीचे वर्ग शिक्षक श्रीमती शकुंतला देसले मॅडम व आठवीचे वर्गशिक्षक अशोक देवरे सर हे होते. स्नेह मेळाव्याची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. जवळपास एकतीस वर्षानंतर एकत्र आलेल्या मित्रांनी शाळेत असताना केलेल्या गमतीजमती, गप्पा, विनोद, शिक्षकांनी केलेल्या शिक्षा अशा अनेक आठवणींना उजाळा दिला. धकाधकीच्या आयुष्यात प्रत्येकजण आपापल्या कामात गुंतला आहे, पण शाळेची आठवण कायम येतच असल्याचे प्रत्येकाच्या तोंडून निघाले. खूप वर्षानंतर एकत्र आल्याने अनेक विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून दिली, तसेच जुन्या आठवणींना उजाळा देण्याचे काम या निमित्ताने करण्यात आले. या मेळाव्याला मुले व मुली असे पंचेचाळीस विद्यार्थी उपस्थित होते. यामध्ये काही विद्यार्थी वैद्यकीय क्षेत्रात, इंजिनिअरिंग, शिक्षक, उद्योजक, व्यावसायिक व कृषी क्षेत्रात मोलाचे योगदान देण्याचे काम करत आहेत. शिक्षण घेऊन ही विद्यार्थी मोठे झाले, पण तेव्हा शाळेत जाताना घरून घेऊन जाणारा खाऊ, भुईमूग शेंगा, सूर्यफूल बिया, चिंच, बोर, लेमन गोळ्या, अस्मान तारा गोळ्या अशा अनेक वस्तू देखील या विद्यार्थ्यांनी यावेळी आणून जुन्या आठवणी ताज्या करून दिल्या. भोसले गुरुजी, Desale madam, Ahire sir, Deore sir यांनी आपापल्या भाषणात विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या स्नेह मेळाव्यानिमित्ताने महादेव मंदिरावर स्नेहभोजनाचे देखील आयोजन करण्यात आले. या सर्व विद्यार्थ्यांकडून त्यांच्या वर्ग शिक्षकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी महादेव मंदिर परिसरातील अतिशय खडकाळ रानावर पोटच्या लहान बाळासारखे जीव लावून जे झाडे जगवण्याचं काम याच मित्रांमधील एक अवलिया संतोष अहिरे या वृक्षमित्र म्हणून देसले मॅडमनी त्यांचा सत्कार केलाय. या कार्यक्रमासाठी इयत्ता सातवीत शिकणारे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच गावातील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व त्यांचे सर्व सहकारी देखील उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक ठोके सर यांनी आभार मानले व आभार भाषणात त्यांनी तब्बल अडतीस वर्षांपर्यंत शिक्षकांची आठवण ठेवणारे, त्यांना जपणारी पिढी आपल्या हातून घडली आहे, हे खूप कौतुकाचे काम आहे. अशी पिढी घडवणे खरंच नशिबात लागते असे देखील त्यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वच मित्रमैत्रिणींनी मेहनत घेतली व कार्यक्रम यशस्वी केला आहे.
आणि आज रागवण्याचा दिवस मुळीच नाही, कारण जे तुम्हाला मी रागवलोय ते मला आयुष्यात परत कधीच रागवायला मिळालं नाही. ती एक खंत माझ्या मनात राहूनच गेली. आजच्या या आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष तसेच सन्माननीय सर्व व्यासपीठ आणि सर्व माझे विद्यार्थी बंधू भगिनी, कारण आज सर्वच असे चेहरे झालेले आहेत, बरेचसे चेहरे ओळखीचे, बरेचसे चेहरे थोडे माझ्यासारखे दिसायला लागले आणि त्यामुळे खरंच आजचा म्हणजे हा कार्यक्रम माझं मन इतकं गैवरून आलेलं आहे की मी सर्व विचार करून आलो होतो की यांचं नाव घेऊन असं रागवू आपण, योगेशचं नाव घेतल्यानंतर तसं रागवू, मनीषा तर दिसली आज मला थोडं बरं वाटलं, कारण हे सर्व विद्यार्थी असे. नंतर आपले सरपंच राजे नाही आहेत माझ्यामध्ये इथं, बंडू भाऊ, ते तर मला तेच म्हणतात की तुम्ही मारलं म्हणून मी मिलिटरीत गेलो. तर तसं काही नाही विद्यार्थी, तुम्ही आता बघा, विद्यार्थी म्हणणं सुद्धा मला थोडं प्राऊड वाटतंय, कारण प्रत्येकजण प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये इतकं उल्लेखनीय कामकाज करतं. मी या गावचाच असल्यामुळे सर्व विद्यार्थी माझ्या गावचेच आहेत. कुठल्या ना कुठल्या रूपात, कुठल्या ना कुठल्या ग्रुपवर, सोशल मीडियावर आपली भेट होत असते आणि त्या भेटीच्या माध्यमातून मंदिराच्या, ट्रस्टच्या किंवा शाळेच्या माध्यमातून आपण
विद्यार्थी आणि याची अशी दशा आहे, असा क- कुठलाही असा प्रकार आम्ही करणार.
हॅलो, मी योगिता सुभाष निकम. मला नाशिकला दिलेलं आहे. मा- माझे मिस्टर महिंद्रामध्ये आहेत. मला एक मुलगा आहे, तो सी ए करतोय.
माझं नाव वर्षा संतोष सागर आहे. मला वनपटला दिला आहे. माझे मिस्टर शेतकरी आहेत. दोन मुलींचं लग्न झालं, एक मुलगा आहे.
माझं नाव सीमा संजय धोंडगे आहे. मी आम्ही साकुरी जाप येथे राहतो. आम्ही शेती करतो. मला दोन मुलं आहे. एक मुलगा इंजिनिअरिंग करतो, लहान बी सी एस करतो.
उमा सदाम शिरसाट. मला आर दिलं आहे. माझे मिस्टर टेलर काम करता. मुलगा फार्मसी झाला, मुलगी बारावी पास आहे.
जय पाटील, मालेगाव येथे राहते. माहेरचं छाया बाबूलाल निकम.
सर्व्हिस सर्व्हिस सांगा ना पुढे काय.
हां, मी मालेगाव महानगरपालिकेत काम करते आता लिपिक या पदावरती. मला दोन मुले आहेत, दोघी मुली इंजिनियर आहेत.
मी नमस्कार मॅडम, गुरुजी, सर्व मित्र आणि मैत्रिणींनो. मी निंबायती येथे राहत राहणारी होती. आत्यांकडे दोन वर्ष आलेली होती.
दादाजी मोतीराम देवरे यांच्याकडं मला दिलेलं निंबायती येथे गावातच दिलेलं आहे. माझे मिस्टर आणि मी आम्ही शेती करतो. माझी मुलगी, एक मुलगा एक मुलगी आहे. मुल मुलगीचं शिक्षण बी फार्मसी केलेलं आहे. ती पुण्याला मेडिकल करते आणि तिचं लग्न झालेलं आहे. मुलगा बँगलोरला आहे, डॉक्टरकी करते.
माझं नाव ललिता रघुनाथ कदम, निंबोल्याला राहणार. एकच मुलगी आहे, लग्न झालं.
माझं माहेरचं नाव विद्या रावसाहेब भांबरे, सासरचं आणि लेखनाथ जाधव. मला दिलेलं आहे नांदगावला, राहते नाशिकला. दोन मुली आहेत. एक मुलीचं लग्न झाले, एक मुलगी ग्रॅज्युएशन करते.
माझं नाव आशाबाई रघुनाथ साळुंखे.